नमस्कार मंडळी, मराठी अभिजात भाषा आहे, बज्जात भाषा नाही हे मला सांगायचं आहे. मराठी भाषेवरून जो काही हल्लकल्लोळ माजवलाय ना, जो काही गोंधळ उडवलाय ना, त्या गोंधळावर मला बोलायचं आहे. अहो, मराठी भाषेच्या विषयीचा, छत्रपती शिवरायांच्या विषयीचा, म्हणजे मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी मुलूख याच्याविषयीचा स्वाभिमान असल्याचं सांगून त्यांचाच वारंवार अपमान करणाऱ्यांच्या बाबत मला आज बोलायचं आहे. फार लोकांविषयी बोलणार नाही आज. म्हणजे ते काय शरद पवार काय म्हणाले त्यावर मला बोलायचं नाही, आव्हाड काय म्हणाले त्यावर मला बोलायचं नाही, राहुल गांधींनी काय केलं त्यावर मला बोलायचं नाही, नेहरूंनी काय केलं त्यावर मला बोलायचं नाही, इंदिरा गांधींचं एक पत्र होतं म्हणे फार कुणाला तरी मोठं करू नका, त्यांच्या उज्ज्वल करू नका, प्रतिमा मोठी करू नका, असं एक पत्र होतं म्हणे, त्याविषयी मला बोलायचं नाही. मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी अभिमान, मराठी अस्मिता याच्याविषयी यांची मतं काय आहेत हे तुम्हाला आता मी पुढच्या काही वेळेत दाखवणार आहे. ते Anil Parab, उबाठा गटाचे नेते, सभागृहामध्ये बोलत होते. त्यांचं भाषण सुरू होतं. त्यांचा तो अधिकार आहे. मी त्यांच्या त्या भाषणाकडं, त्यांच्या त्या याच्याकडं सन्मानानेच बघतो. मला त्यांच्या भाषणातली काही वाक्य तुम्हाला ऐकवायची आहेत, ऐका.
संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत धर्म बदलला नाही, ते आपल्या सगळ्या मतांवरती ठाम राहिले, कुठल्याही दबावाला बळी पडले नाही, छळ झाला. आणि आम्हाला सांगतंय कोण आहे? संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मला बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, सीबीआय, इन्कम टॅक्स, एनआय टाकलं नाही ना. मी पण तेवढाच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो. मी सगळं भोगलेलं आहे, पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे. त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला, आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे.
ऐकलं? मी छत्रपती संभाजी महाराजांच्या सारखा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. छत्रपती संभाजी महाराजांना धर्म सोडा म्हणून हाल हाल केले गेले, मला पक्ष सोडा म्हणून हाल हाल केले गेले. बलिदान कोणाचं विचारायचं असतं, माझ्याकडे बघा, मी आहे, असं Anil Parab सांगत होते. महाराष्ट्राच्या अस्मितेशी बरोबरी करू पाहत होते, तुलना करू पाहत होते आणि ते म्हणे छत्रपती संभाजी महाराजांचा सन्मान ठेवत होते.
काय याविषयी मत बनवायचं आहे, काय करायचं आहे हे मी तुमच्यावर सोडणार आहे. मी माझं मत यात ऍड करणार नाहीये. आता मी मराठी अभिजात भाषा आहे, बज्जात भाषा नाही असं मुद्दाम म्हणालो. मराठी भाषेतील शब्दकळा भाषा वळवेल तशी वळवता येते, त्याचा उपयोग दादा कोंडकेंनी केलाय. पीठातल्या प्रेक्षकांचा आनंद मिळवण्यासाठी दादा कोंडके द्वयार्थी संवाद वापरायचे, ते वापरावेतच. पण जेव्हा आपण भाषेचा अभिमान म्हणून त्या भाषेविषयी अभिमानानं बोलत असतो, सांगत असतो, तेव्हा संदर्भ कसा द्यावा? शिव्या घालायच्या मराठी Mumbai ची भाषा आहे की नाही याच्यावरती, म्हणजे भैयाजी जोशी जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आहेत त्यांनी बोललेल्या विषयावर, त्यावर आपण जरा स्वतंत्रपणे बोलूया. स्वतंत्रपणे म्हणजे तो विषय असा ओझरता सांगून उपयोगाचा नाही आहे, कारण ओझरता सांगितलं तर खाली कमेंट आता येणारच आहेत, पुन्हा येणारच आहेत, ते मला माहित आहे. त्यावर जरा निवांत बोलूया. पण यांची भाषा कशी आहे ते ऐकायचं आहे, जरा ऐका.
हे राज्यपालांच्या अभिभाषणावरती मी खेद व्यक्त करतो आणि हे भाषण मी पुन्हा एकदा कबुतराच्या भोकात म्हणजे पिजन होल, म्हणजे पिजन होल, कबुतराचं भोक म्हणजे पिजन होल, त्याच्यामध्ये नेऊन ठेवतो आणि मी खेद व्यक्त करतो.
पाहिलं, पिजन होल असा एक शब्द आहे आणि जो साधारणतः विधान भवनातल्या गॅलरी नाही, त्याला काय म्हणू आपण, गोलाकार भागामध्ये लॉबी, लॉबी हा शब्द आहे त्यासाठी. गोलाकार भागात प्रवेशद्वार आणि थेट प्रवेशद्वार, इमारतीचं सभागृहाचं प्रवेशद्वार, याच्यामधला जो मोकळा परिसर असतो त्या मोकळ्या परिसराला लॉबी असं म्हणतात. तिथे खुर्च्या बिर्च्या ठेवलेल्या असतात. बहुतेक आमदार लॉबीतच एकमेकांना भेटत असतात दोन्ही सभागृहाचे. तर या लॉबीमध्येच एक कपाट ठेवलेलं असतं आणि त्या कपाटाला रकाने असतात. त्या रकान्यामध्ये त्या त्या आमदारांच्या नावाचे ते रकाने असतात. म्हणजे असं गृहीत धरू की पटलावर ठेवले आहे असं कोणी म्हटलं की एखादा अर्थसंकल्पाची प्रत असेल, कायद्याची प्रत असेल, जी सगळ्या सभागृहाला सर्क्युलेट करायची अशी सगळी स्टेशनरी जे जे काही आमदारांना वाटप करायचंय ते त्या कपाटामध्ये टाकलं जातं आमदारांच्या नावे असलेल्या. त्या कप्प्यात ज्याचं आहे त्यांना ते उचलून घ्यायचं. आणि साधारणतः किराणा दुकानात सामान ठेवण्यासाठी जसे कप्पे असतात त्याला ते कपाट केलेलं असतं, त्याला पिजन होल असं म्हणतात. आणि ते पिजन होल त्याला म्हणजे ज्या शब्द तुम्हाला पिजन होल येईल, कबुतराचे खुराडे कसे असतात तसं ते तशा स्वरूपाचं एक एक कबूतर या या खोक्यात ठेवून द्यायचं असं असतं. तर त्या पिजन होलचा उल्लेख हे काय करतात ऐका.
आणि हे भाषण मी पुन्हा एकदा कबुतराच्या भोकात, कबुतराच्या भोकात, कबुतराच्या भोकात म्हणजे पिजन होल.
ऐकलात? हे ऐकल्यानंतर मराठी अभिजात भाषा आहे की बज्जात भाषा आहे असा प्रश्न पडतो यांच्या लेखी, आपल्या लेखी नाही, यांच्या लेखी असा पडतो. अहो, कबुतराच्या भोकात म्हणत नाहीत त्याला, त्याला कबुतराच्या खुराड्यात म्हणतात, कबुतराच्या राहण्याच्या जागी म्हणतात. आणि ती जागा त्याच्या सारखी केलेली असते. राज्यपालांचं अभिभाषण त्या आमदारांसाठीच्या कप्प्यात टाकलेलं असतं, तिथून ते घ्यायचं असतं. म्हणून हे म्हणतात मी त्या पिजन होलमध्ये टाकतो. अभिजात भाषा वापरायची आहे, मराठी वापरायची आहे, म्हणून कबुतराच्या भोकात जमेल? असं जमेल? म्हणजे आमदाराच्या बसायच्या आसनाच्या मागे एक डेस्क असतो, म्हणजे आमदाराच्या आसनाच्या मागे असलेल्या टेबलावरती ठेवा का आमदाराच्या पार्श्वभागावरती ठेवा असं म्हणतो आपण? नाही ना म्हणत. मागच्या बाजूला असलेल्या टेबलावरती ठेवा, मेजावरती ठेवा असं म्हणतो आपण. थेट भाषांतर करत सभागृहामध्येच अशा स्वरूपाच्या गोष्टी बोलत राहायच्या. काही अजून शब्द वापरले त्यांनी, काय डांगू बिंगू काहीतरी म्हणाले ते ऐका.
कोणी उठतो महाराजांबद्दल बोलतो, कोणी उठतो संभाजी महाराजांबद्दल बोलतो, आणि आपण सगळे इतके गांडू झालो आहोत का? पण इतके इतके नेबळट झालो आहोत का की राजकारणासाठी आपण त्यांना वाचवतोय?
ऐकलं? काय वाटतं असं ऐकल्यावर? या सगळ्या माणसांच्याकडून त्यांच्या बोलण्यातून त्यांची संस्कृती दिसते. मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी मुलूक याच्याविषयीचं प्रेम दिसतं. आणि कांगावा करायचा एखादं बोललं की आणि त्या कांगाव्यावर बोलत राहायचं ही नीती दिसते. तीच नीती तुमच्या समोर यावी म्हणून हा विषय मांडतोय. नमस्कार.